या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
संचारबंदीच्या काळात गर्दीचे ठिकाण ओस पडले असून बँकामध्ये सोशल डिस्टन्सचा नियम पाळला जात आहे. सिन्नर बसस्थानक सध्या निर्मनुष्य झाले आहे, तर पेट्रोल पंपावरही सर्वसामान्य नागरिकांना पेट्रोल बंदी करण्यात आली आहे. या सर्व बाबींचा सिन्नरकरांचा आवाज SN न्यूजने घेतलेला हा आढावा.
कोरोनाचा संसर्ग रोखण्यासाठी राज्य शासनाने अनेक प्रकारचे उपाय केले असून सध्या सिन्नर शहरातील बँकांमध्ये एका वेळी फक्त 4 व्यक्तींना प्रवेश देण्यात येत आहे व सोशल डिस्टन्सचे पालन करण्यास आवाहन करण्यात येत आहे. तसेच बँकांमध्ये अनेक प्रकारच्या स्वच्छता सेवा सक्तीच्या केल्या आहेत. त्याचप्रमाणे पेट्रोल पंपवरही केवळ जीवनावश्यक वाहने सोडून इतर सर्वसामान्य नागरिकांना पेट्रोल बंदी करण्यात आली आहे.
आपण आलेलो आहोत भारत पेट्रोलियम येथे. पंपावर सकाळपासूनच तुरळक असे सिन्नरकरांनी गर्दी केलेली आपल्याला दिसायला मिळते.
अतिशय गजबजलेल्या ठिकाण म्हणजे सिन्नर बस स्थानक परिसरातही ST वाहतूक बंद असल्याने कमालीची शुकशुकाट पसरलेली दिसून येत आहे. या संचारबंदी काळात नागरिक घराबाहेर पडत नसल्याने सिन्नर बस स्थानकात स्मशान शांतता पसरली आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह प्रशांत सोनवणे.
नमस्कार, आपण आलेलो आहोत सिन्नरमध्ये सर्वात जास्त वर्दळ असलेले सिन्नर बसस्थानक. नेहमी प्रवाशांनी भरलेले हे बसस्थानक आज आपल्याला संपूर्ण रिकामे पाहायला मिळते. आपण बघत आहात संपूर्ण बसस्थानक निर्मनुष्य झालेले आहेत. सिन्नरकरांचा या 21 दिवसीय लॉकडाऊनला उदंड असा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय. संपूर्ण भारत देश कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आपण आलेलो आहोत सिन्नर बसस्थानकावर. येथे कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी अशा प्रकारचे काही फलक लावण्यात आलेले आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातर्फे कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठीच्या उपाययोजना म्हणून हे फलक लावण्यात आलेले आहे. नागरिकांनी काय करावे व काय नाही या संबंधीचे हे फलक आपण बघू शकतात. संपूर्ण विश्वात आणि भारतात कोरोना व्हायरसनी थैमान घातलेले असताना भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक दिवसीय जनता कर्फ्यू लागू केला होता. या जनता कर्फ्यूला भारताच्या नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला. जनता कर्फ्यू संपताच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 21 दिवसीय लॉकडाऊनची घोषणा केली. या लॉकडाऊनला सिन्नरकरांनी पहिल्या दिवशी अतिशय चांगला असा प्रतिसाद दिला. कॅमेरा पर्सन अक्षय गायकवाड, प्रशांत सोनवणेसह प्रवीण जाधव, SN news.